नमस्कार, जय श्रीराम. अभय ॲस्ट्रॉलॉजिकल अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा विषय अभ्यासणार आहोत, अंगलक्षणांचा. आणि या अंगलक्षणांमध्ये माणसाच्या अनेक अवयवांचा आपल्याला अभ्यास करता येतो. तर आज आपण ज्या अवयवाविषयी माहिती घेणार आहोत तो अवयव म्हणजे मान. प्रत्येक प्राण्याच्या शरीराची मस्तक आणि धडाची जोडणी करणारा हा अवयव आहे. अत्यंत गतिशील अवयव आणि अत्यंत महत्वाचा अवयव. या मानेवर शरीराच्या श्वसनाची आणि पोषणाची जबाबदारी तर आहेच, पण शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य दर्शवण्याचं काम देखील ही मानच करत असते. आणि गूढशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात जातकाच्या अंगलक्षणांना ओळखण्यासाठी मान किंवा गर्दन या अवयवाचा बराचसा उपयोग होतो. आणि म्हणूनच आपण या पुढील भागात मानेचा उपयोग ज्योतिषशास्त्र, मुद्राशास्त्र, अंगलक्षणांचं शास्त्र आणि इत्यादी गूढशास्त्रांमध्ये अभ्यासकांना कसा करता येईल हे पाहणार आहोत. नमस्कार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.